जय भीम, जय शिवराय मंडळी. माझा मित्र इलियास आणि मी आम्ही आलो आहे नागपूरला, नागपूर दीक्षाभूमी. तर अ, बापाच्या दर्शनाला आलो आहे.
In nine hundred meters, turn right.
तर इथे पोहोचल्यानंतर अ, म्हणजे बर्डीपर्यंत आलो आहे. ट्रेनने आलो आहे बर्डीपर्यंत, दहा दहा रुपयात आलो आहे. खोटं कशाला बोलायचं, नागपूरवाल्यांची तारीफ जेवढी केली तेवढी कमी आहे. तर अ, बर्डीला आल्यानंतर अ, ऑटोवाल्याला म्हटलं की दीक्षाभूमी जायचं आहे भाऊ, तर काय सवारी आहे? तर अ, दोनशे रुपये दोघांचे, शंभर शंभर रुपये घेतील, दीक्षाभूमीला पोचवायचे. तर मी म्हटलं ठीक आहे दादा. तर अ, दीक्षाभूमी बर्डीपासून अ, दीक्षाभूमी किती किलोमीटर असेल? तर मी मॅपवर सर्च केला आणि बघितलं तर अ, दीड किलोमीटर, फक्त दीड किलोमीटर बर्डीपासून दीक्षाभूमी आहे. तर अ, दोनशे रुपये कशाचे देऊ आम्ही, हा प्रश्न पडला माझ्या मित्र इलियासला आणि मला. तर फडणवीस साहेब आणि गडकरी साहेब आणि स्पेशल चायवाले डॉली साहेब, तुम्हा सर्वांना हा प्रश्न किंवा माझ्या या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. तुमच्यासाठी आम्ही पाहुणे आहे. आम्ही स्पेशल तुमच्या जिल्ह्यामध्ये काही कारणास्तव आलेलो आहे. आम्ही आमच्या बापाच्या दर्शनाला आलो आहे. तर आम्ही दहा रुपये नाही, वीस रुपये सवारी देऊ, जेवढी आमच्या हक्काची आहे तेवढी आम्ही देऊ, जे तुमच्या मेहनतचे बनतात. पण दीडशे रुपये, दोनशे रुपये आम्ही कुठून देऊ आणि कसे देऊ, त्याचं उत्तर तुम्ही द्या. क्यों इलियास भाऊ? बोलो इनको, अपने गांव के ऑटो वाले, अगर अपन गए ऑटो में बैठ के, सात किलोमीटर अपना सिटी है, तो कितने रुपए देते अपन ऑटो वाले को?
सिर्फ दस रुपए, दस के ऊपर एक भी रुपया देना नहीं रहता वहाँ पे.
बोलो फडणवीस साहब, बोलो गडकरी साहब आणि चलो बोलो डॉली साहब.
तो डॉली साहब चाय तो बेच रहे बेच रहे दस की, महंगी तो कर ही दी है और खुद फेमस हो गए.
हमको छोड़ दिया.
हमको छोड़ दिया यार. और यहाँ से डेढ़ किलोमीटर के उनने सिर्फ डेढ़ किलोमीटर के हमारे को दो सौ रुपये बोला.
बोलो अब सौ सौ रुपए कहाँ से देना भाई?
नागपुर के ऑटो वाले ने. अब हमको प्रॉब्लम ये जा रही है कि साला हम टिकट भर के सौ रुपए में एक टिकट एक बंदे का अकोला से नागपुर आए सौ रुपए में, और ये यहाँ के यहाँ डेढ़ किलोमीटर के हमारे से दो सौ रुपये ले रहे.
देखो भाई. हे आहे आमचं, आपलं, सर्वांचं नागपूर.
नागपूर.
तर नागपूरवाले गडकरी साहेब आणि फडणवीस साहेब, जरा लक्ष द्या नागपूरकडे.
काही कामाचा नाही भाऊ. हम्म.
ऑटोत फिरून पहा काय सिच्युएशन आहे नागपूरची. आम्ही अकोल्याचे आहो. अकोल्यामध्ये आम्ही आमचे खासदार माननीय अनुपदादा धोत्रे साहेब, त्यांना चांगल्या लीडनं मतदान केलं आणि त्यांना निवडून आणलं. पण तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही एक अ, सैनिक आहात, तुम्ही वतनदार आहात नागपूरचे, तुम्ही लोकतंत्र वाचवा. तुम्ही नागपूरच्या लोकांना भेट द्या, त्यांना सर्वांच्या समस्या जाणा व आमच्यासारखे आलेले पाहुणे मंडळी यांच्याकडे थोर लक्ष द्या, जेणेकरून नाराज होऊन असे व्हिडिओ नाही पडले पाहिजे.
लक्ष असं द्या की ॲटोवाले जे आहेत आपले, त्यांना तुम्ही पेमेंट लावून टाका महिन्याची.
शंभर टक्के बरोबर,
वीस हजार रुपये महिना तुम्ही जर दिलं ना, तुमचं काहीच बिघडत नाही ना राजा.
शंभर टक्के बरोबर.
तुमचं नाव एवढं काढणार आहोत आम्ही, तुम्हाला फेमस करणार आहोत आम्ही. पण हे असे कामं करू नका.
बरं तुम्ही सांगा, तुम्ही तुम्ही सांगा गडकरी साहेब, दीड किलोमीटरचे दोनशे रुपये कुठून देऊ आम्ही, कुठून द्यायचं आम्ही?
पैदल चाललो आम्ही.
आ तुम्ही सांगा गडकरी साहेब, नागपूर अकोल्यावरून नागपूरपर्यंत आम्ही एकशे दहा रुपयात आलो ट्रेनने आणि दीड किलोमीटर दीक्षाभूमी नाग बर्डीपासून दीक्षाभूमीपर्यंत दीड किलोमीटरचे दोनशे रुपये कुठून द्यायचे?
ऑनलाईन टाकतील ना ते आपल्याला.
याच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्याच लागन फडणवीस साहेब.
आणि कमेंटमध्ये उत्तर पाहिजे तुमचं आम्हाला.
नागपूरवाले कमेंट करा आणि पाहुणे मंडळी जे अदर बाहेरगावचे आहेत, ज्यांच्यासमोर या गोष्टी घडल्यात, त्यांनी पण कमेंट करा आणि नक्की सांगा की हे भांडवल काय आहे आणि याच्या मागं कोण आहे, याचा खुलासा झाला पाहिजे, सत्य समोर आलं पाहिजे असं मी फडणवीस साहेबांना सांगतो.
हो,
व ट्रेनमध्ये जो त्रास झाला आम्हाला तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्याच्यावर पण नियंत्रण करा, त्याच्यावर पण लक्ष द्या आणि त्याच्यातही चार पाच डबे वाढवा.
ते पण बघून घ्या.
गरिबाले त्रास देऊ नका, लोकतंत्र वाचवा. आम्ही सर्व जय किसान आहोत आणि तुम्ही पण आमचे हक्काचे मालक आहात आणि आम्ही तुमचे मालक आहोत.
हम्म.
तर तुम्ही आम्ही जे सांगतो ते ऐका व आम्ही सर्वांनी मिळून तुम्हाला निवडून आणलं त्याचा तुम्ही गैरवापर करू नका. व आम्हा सर्वांना क्या बोलते उसको भाई, आज़ादी की लाइफ जीने का अधिकार दो, हमारा हक हमारे को दे दो.
हक हमारा हक हमारे को दे दो भाई. गरीब है हो, हमारी को जाते हैं हम वहाँ पे, मजाक नहीं कर रहा. अकोला आ जाओ, तो आए तो होंगे तुम वहाँ पे, क्योंकि अपने साहब वहाँ के वो रहे हुए हैं ना, क्या बोलते उसको, मंत्री रहे हुए हैं ना वहाँ के अपने फडणवीस साहब.
पचास पचास किलो का कट्टा फडणवीस साहब. हाँ हाँ
हाँ, तो जरा वहाँ पे भी एम I D C में भी जरा राउंड मारो, कैसा कमाते लोग तो है कि नहीं.
जान दो बाबा, तुम नागपुर में जान दो, उधर का देखते हैं हम क्या है तो.
तो हमारे पास इतने पैसे नहीं है भाई, गरीबी गरीबी हाल है, कैसे भी चल रहे आए, खून है आंग में, उतना काम करेंगे, बाद में चले जाएंगे ऊपर वाले के हवाले. पर तुम ऐसे हमारे गैर गैर व्यवहार मत करो ना हमारे साथ.
देखो गडकरी साहब,
पैदल जा रहे ना हम.
देखो गडकरी साहब, हमारे पास खाली बीस बीस रुपए सवारी के थे और वही हक का ऑटो वाले का बनता है. दो सौ रुपये कहाँ से देना हमने, आप बताओ, सब जन कमेंट करो. और
और गलती तुम्हारी भी नहीं है उसमें, तुमने चार्जिंग के ऑटो निकाल के रखे हुए क्या साला, मेहमानों को तकलीफ नहीं होना, पर वो सुधरे सुधर रहे नहीं ना वो ऑटो वाले सुधर रहे नहीं ना, तुम्हारी गलती नहीं है उसके अंदर, तुमने सिर पे बिठा दिए उनको.
ऑटो वाले नहीं सुधरे, सिर पे बिठा के रख दिया ऑटो वालों को.
तुम्हारा काम क्या था भाऊ, क्या हमारे से पेमेंट लो और जो मेहमान आ रहे अपने नागपुर में, उनको फ्री में सेवा करो उनकी.
हाँ,
बस तुम सेवा करेंगे तो तुम्हारे को मेवा मिलेगा, इतना सुन लो.
बर
अभी कैसा है अब?
In five hundred meters, turn right.
पर मैं क्या बोल रहा साहेब,
हाँ,
वीस रुपये सवारी सफिशियंट आहे ना? मला सांगा तुम्ही, जास्त मोठी गोष्ट आहे का वीस रुपये द्यायला? वीस रुपये देऊनही दिले असते ना वीस वीस रुपये सवारी. परंतु दो दोनशे रुपये आखरीला दीडशे रुपये म्हणत होता, हे कुठून द्यायचे? कुठून द्यायचे आहे गरीब मजुरांनी? आम्ही गरीब माणसांनी आमच्या हक्काचा पैसा असा फालतू वेस नागपूरला आल्यानंतर ऑटोवाल्यांना का खर्च करायचा? आणि अशा फसवणूक जर होत असेल तर याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे असं मला वाटते. तर काय किलोमीटर आहे, काय ॲक्शन घ्यायचे आहे, कसं करायचं आहे, तुम्ही फडणवीस साहेब आणि गडकरी साहेब पहा आणि तुम्ही ठरवा.
तुम्ही ठरवा,
आम्ही आता पैदल पैदल आलो आहे आम्ही बाबाच्या दर्शनाला आणि आम्ही दर्शन करूनच जाणार. तर आता बाकीचा व्हिडिओ दीक्षाभूमीवर जे मी काढणार आहे, चेत सॉरी दीक्षाभूमीवरती साहेबांसोबतचे तर सर्व व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबला इंस्टाग्रामला भेटून जातील. तर बघा आणि कमेंट करा आणि जे काही घडलं आहे त्याच्यावर पण कमेंट टाका. पाहू आता व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे.
थोडं लक्ष द्या फक्त बस.
आणि इकडे लक्ष द्या जरा, ऑटोवाल्यामध्ये जरा प्रवास करून पहा काय कंडिशन आहे, सिच्युएशन आहे. चला ओके, बाय बाय, टाटा.
बाय.